हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटणार तुरळक भागातनी.
हं, हं.
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ढगाळ वातावरण होतं, परंतु त्याच्यामध्ये हवेचा वेग जो आहे तो प्रचंड आहे. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला फोन येत होते की सरांपासून पुढील अपडेट घ्या, म्हणजे सर पाऊस वगैरे आहे का, म्हणजे आता जे काही पुढील कंडिशन आहे, डिसेंबरचा आता शेवटचा आठवडा चालू आहे, तर या शेवटच्या आठवड्यामध्ये काय राहणार आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात काय परिस्थिती राहणार, तर त्याबाबत सर शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर आता.
हं, हं. हं, हं. हं, हं. नक्कीच. हे ढगाळलेलं वातावरण परत थंडी किती तारखेपर्यंत आहे, काही जणांची तूर काढायला आली, हे ढगाळ वातावरणाचे काय परिणाम आहेत आणि जे काय आपला रिपोर्ट निघाला त्यामध्येही थोडक्यात आपण आज बोलूयात.
हो, बरोबर सर.
तर बघा कंडिशन, आता हे जे काही ढगाळलेलं वातावरण आहे हे एक दोन दिवस चालेल अजून, काही भागांमध्ये एकच दिवस उद्याच्या दिवसच राहील, काही ठिकाणी परवाच्या दिवस राहील, पण याच्यामधनं काही पाऊस नाही हे पहिलेही सांगितले, आता परत सांगतोय.
हो हो हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जो थंडीचा जो कडाका चालू आहे अनेक ठिकाणी सकाळच्या पाळीत जास्त तीव्र जाणवतोय, दुपारच्याला थोडंसं ऊन पण जाणवतंय.
हो,
तर आता काय होणार आहे, जी थर्टी फर्स्ट म्हणतोय आपण शेवट डिसेंबरचा शेवटची तारीख, याच्या एक दिवस अगोदर किंवा एक दिवस उशिरा अशा प्रकारामध्ये खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या तुलनेमध्ये एका दिवसाचा फरक पडेल, पण थंडी ह्या वर्षाच्या शेवटच्या तारखेपर्यंत राहणार आहे.
बरोबर सर. हो. हो. हं, हं.
जशी जानेवारीची सुरुवात होईल तसं तापमानामध्ये दिवसाच्या सुद्धा वाढ होणार आहे आणि थंडी सकाळ संध्याकाळी थंडी जरा नॉर्मल पद्धतीने काम करेल.
हो,
म्हणजे थंडी आहे, थंडी जानेवारी पण आहे आणि डिसे फेब्रुवारी पण आहे, पण जसं की आता जी लगातार चालू झाली आणि प्रकारे चांगल्या प्रकारे थंडी पडली होती त्या थंडीला आता थोडासा वेग लागेल, आठ आठ दिवसाचा म्हणा, पंधरा दिवसाचा म्हणा.
बरोबर. हो, बरोबर सर.
आता हा जो ढगाळ वातावरणाचा आहे हा एक दोन दिवसात याचा एंड होऊन जाईल, परत वातावरण क्लिअर होऊन जाईल. पुन्हा जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये एकंदरीत जर पाहिलं आपण मॉडेलनुसार तर सहा आणि सात तारीख निघते आहे.
हो.
सात तारखेपासून आपल्या कालच्या रिपोर्टमध्ये पण ते सांगितले, सात तारखेपासून ढगाळलेलं वातावरण होणार आहे.
हं, हं.
पावसाची शक्यता याच्यामध्ये जाणवते मॉडेलनुसार, पण पाऊस नाही याच्यामध्ये असंही दिसत स्पष्ट दिसतंय.
हो,
मग आता दोन भ्रमात नाही सांगत, एकाच भ्रमामध्ये सांगतोय की यातल्या पावसाला घाबरू नका, ढगाळलेलं वातावरण आहे फक्त.
बरोबर बरोबर सर.
आणि सगळ्यातला प्लस पॉईंट, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये गारपीट सदृश परिस्थिती नाही.
हं, हं.
वातावरण त्याही महिन्यात खराब आहे, जो फेब्रुवारीमध्ये आणि जानेवारीमध्ये आहे, पंधरा दिवसाला आठ दिवसाला हे असं होत राहील, पण शक्यता नाही.
हो, बरोबर सर.
त्यामुळे तुरीचे खळे वगैरे तर सुखरूप निघतीलच. मार्च महिन्यामध्ये रिपोर्टनुसार वातावरण हे वादळी वाऱ्याचं ढगाळलेलं हे असं दुसऱ्या आठवड्यामध्ये आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये फायनल डेटमध्ये दिसतं आहे.
हं, हं. हो,
म्हणजे एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तारखा डिक्लेअर करणं शक्य नाही आहे इतक्या लांबच्या अंदाजामध्ये, त्या तारखा चेंज होऊ शकतात, चार आठ दिवस मागे पुढे होऊ शकतं.
बरोबर बरोबर आहे सर. हो हो, बरोबर आहे.
त्यानंतर एप्रिलमध्ये शक्यता आहे, पण अशी परिस्थिती पाहायला मिळते की डब्ल्यू डीची जर ताकद आपण बघितली आणि लानिनाचा जर प्रभाव पाहिला तर ह्या दोन्ही कंडिशनचा प्रभाव म्हणावा असा नुकसानकारक नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची.
हं. हो हो,
गारपिटी सदृश परिस्थिती त्यावेळेस होणार आहे, वादळी वारे पाऊस सुद्धा होणार आहे एप्रिलमध्ये, पण हा जसं आपण एखाद्या वर्षी बघितला असेल ह्या कोपऱ्यात झाला त्या कोपऱ्यात झाला,
बरोबर. हो हो.
बरोबर.
अशी शक्यता आहे. मग जिल्हे आज का सांगू शकत नाही, कारण की जिल्ह्यांचा ट्रॅक हा दोन महिन्यात बदलत असतो.
बरोबर.
त्यामुळे आज त्या जिल्ह्यांना धाक देणं म्हणजे शेतकरी तिथे खर्च पाणी कमी करणं, शेतकरी तिथे वारंवार आपल्या जिल्ह्याला यांनी पाऊस सांगितला तो विश्वास तुटेल म्हणून तो आज जिल्हा ट्रॅकवरती नाही आहे.
बरोबर. हो.
आणि संभाव्य शक्यता विभाग मात्र ट्रॅकवरती सांगू शकतो. एक तर विदर्भ आहे आणि खानदेशचा भाग आहे, धुळे नाशिक क्षेत्राचा ट्रॅकवरती ते स्पष्टपणे थोडंफार मागे पुढे दिसत आहे. तर हा झाला विषय आपला उन्हाळ्यातल्या वातावरणाचा.
बरोबर सर.
आता मान्सून संदर्भात हा तर खरा टर्निंग पॉईंट आहे.
हो.
आपला जो मा मान्सूनचा रिपोर्ट असतो तो पाच मार्च शिवाय आपण त्याच्या अगोदर जो रिपोर्ट देत असतो तो एक संभाव्य शक्यता देत असतो.
हो.
पण जे काही महाराष्ट्रामध्ये थंबनेलवरती ओल्या दुष्काळाच्या ज्या काही बातम्या होत्या गेल्या वर्षी ह्या पण पाहायला मिळाल्या नव्हत्या, पण ह्या वर्षी कोरड्या दुष्काळाच्या बातम्या मात्र खूप पाहायला मिळाल्या.
बरोबर सर. हो. बरोबर.
तर ही बातम्या तथ्यता खूप कमी निघते, कारण की ला निनानंतर डायरेक्टली अल निनो अशी पद्धत झालीच नाही आहे. मी पंधरा वर्षाचा रेकॉर्ड काढला आहे, तुम्हाला ती इमेज पण टाकतो, तुम्ही ती स्क्रीनला ठेवू शकता तुमच्या व्हिडिओमध्ये.
हं, हं. बरोबर सर.
पण ह्या अशा काही गोष्टी नाहीत त्याच्यामध्ये, तर त्यामुळे ही कंडिशन काय राहू शकते आपल्या मॉडेलच्या बेसिक अंदाजानुसार. तर याच्यामध्ये पाहायला गेलं तर न्यूट्रल कंडिशन असते, म्हणजे मध्यम कंडिशन असते.
हं.
यामध्ये मिडियम रेंजमध्ये जसं तुम्ही आता अपेक्षा करताय, आता ऊस लागवड क्षेत्र जास्त आहे, काही का हळद लागवड क्षेत्र आहे, यंदा उन्हाळ्यामध्ये पाणी पाडव्यापर्यंत पुरेल असं किंवा पाडव्याच्याही पलीकडे जाईल अशा पद्धतीचा पावसाळा ह्या वर्षी बऱ्याच ठिकाणी झाला आहे. पण त्या पुढच्या वर्षी तशी शक्यता नॉर्मली टक्केवारीमध्ये घसरण आहे, या वर्षीच्या तुलनेत पन्नास टक्के घसरण आहे, जिथे आता अपेक्षा धरतो ना आपण की आम्हाला चांगला पाऊस झाला वगैरे.
हं, हं. हो. बरोबर.
मग याचा अर्थ असा होतो की त्यावेळेस नदी नाले वाहतील का, तळे वगैरे भरतील का, तर शंभर टक्के अशा गोष्टी होतील. पण तुलनेमध्ये आता शंभर टक्के ओव्हरफ्लो झालेल्या गोष्टी बऱ्याच ठिकाणी आहेत, पण ती तुलना जेमतेम आहे, शंभर टक्के, नव्वद टक्के, ऐंशी टक्के आणि सत्तर टक्के ह्या रेंजमध्ये ते काम होऊ शकतं.
हो.
आणि पाच मार्चच्या रिपोर्टमध्ये तर ह्या गोष्टी डायरेक्टली आपण शिक्कामोर्तबच करतो, त्यानंतर कोणी कसेही रिपोर्ट दिले ते तो आपण बदलत नसतो.
बरोबर.
पण ह्या आलेला रिपोर्टसुद्धा बदलणार नाही, कारण की आपण या अगोदर गेल्या वर्षीही असा रिपोर्ट काढला होता की यंदा पंचवीसमध्ये येणारा पाऊसमान चांगला आणि जास्त राहण्याची शक्यता आहे, पण तो ओल्या दुष्काळाकडे जाईल हे आपण पाच मार्चला सांगू.
बरोबर सर. हो.
तसं त्या पाच मार्चचा रिपोर्टचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आजही अवेलेबल आहे, त्यामध्ये सांगितलंही होतं आणि ते घडलं देखील आहे.
बरोबर. बरोबर सर.
तसं ह्या रिपोर्ट म्हणजे एक दिलासा आहे आणि पुढचा रिपोर्ट म्हणजे ठाम निश निर्णय आहे. तर ह्या गोष्टीमध्ये तफावत होणार नाही आणि चांगल्या पद्धतीचा रिपोर्ट येतोय.
बरोबर.
न्यूट्रल कंडिशन म्हणजे काय, तर तुम्ही सर्वसामान्य पाऊस जसं कोरोनाच्या आधीही पाहिले आणि कोरोनानंतरही पाहिले, चोवीसमध्ये पाहिला तो चांगल्या पद्धती अति चांगला होता, बऱ्याच ठिकाणी तो नॉर्मल राहिला, तसा राहील. आता आपण म्हणतोय तापमान वाढलं उन्हाळ्यामध्ये की पावसाळा चांगला राहतो, एक्झॅक्टली तो रिटर्न मान्सून चांगला आहे, पण दोन जे जुलै आणि जून जुलैची जी कंडिशन असते, अर्धा ऑगस्ट पण त्याच्यामध्ये खराबच जातो, तर यामध्ये खंड बिखंड पडण्याची शक्यता ह्या वर्षी जास्त आहे.
हो.
बऱ्याच ठिकाणी पाण्याची ओढ लागेल अशी परिस्थिती आहे जून जुलैमध्ये. तुम्हाला मी मागेही पण एका व्हिडिओमध्ये सांगितले, यंदा उन्हाळ्यातलं पाणी जूनमध्ये वापरायला कामी येईल असं पण पद्धतीने वापरा. पालखी रिटर्न मान्सून ठीकठाक आहे, मुसळधार अतिवृष्टी अशा गोष्टीसुद्धा काही कमकुवत भागामध्ये होणार आहे. मराठवाडा विशेष करून चांगला ठीकठाक निघाला रिपोर्टमध्ये आणि बऱ्याच गोष्टी आपण तुमच्यासमोर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या देखील आहे.
हं, हं. बरोबर सर.
हं.
आणि सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणजे कपाशी काढून आता गहू पेरणी सुरुवात करत आहे काही शेतकरी, तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की सर आम्ही आता कपाशी काढून गहू पेरणी केली तर चालेल का, म्हणजे पुढची थंडी कशी राहणार?
हे बघा, तुम्हाला थंडी दोन महिने तरी साथ देते आणि दोन महिन्यामध्ये गहू सहज पोटऱ्यामध्ये पण येतोय. एक्झॅक्टली.
हो बरोबर सर. हो
आणि नंतर तुम्ही औषध वगैरे फवारून तो त्याला ठीकठाक करू शकताय.
हो हो बरोबर.
हं? आणि विषय असा आहे, ल आता कितीही केलं तर तुम्ही सीझनचा गहू आणि नंतर सीझन आउट ऑफ केलेला गहू हा आवरेजच्या बाबतीत कमकुवत राहतो. याचा अर्थ असा नाही की यांनी सांगितलं त्याला आम्हाला आवरेज कमी आलाय, तो राहतोच.
हो.
तुम्ही कितीही येणार घ्या, ठीक आहे.
नाही नाही बरोबर आहे.
हां, याच्या इतका आवरेज त्याला निघतच नाही. याला मोसमं खूप चांगले असतात. डायरेक्टली काय म्हणतील त्याला, प्रत्येक गोमीपर्यंत जाईपर्यंत रोगराईचा प्रादुर्भाव फारसा थंडीमुळे दिसत नाही. आणि ह्या वर्षीच्या गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी आवरेजचं देखील प्रमाण जास्त राहू शकतं एकंदरीत पाहिलं तर.
बरोबर. हो.
तर चांगला साल आहे. गहू वगैरे तुम्ही अजूनही पेरल्या, तुम्ही जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जरी पेरल्या तरी काही अडचण येणार नाही. पण ह्याविषयी माझं एक वैयक्तिक म्हणणं आहे, चारा पिके मात्र जास्त करा.
हो.
पुढच्या वर्षी मान्सून थोडा मागे पुढे लांबण्याची शक्यता दिसते आहे. बाकी मान्सून
म्हणजे सर दोन हजार सत्तावीस मध्ये
दोन हजार सव्वीसमध्ये
दोन हजार सव्वीस मध्ये समजा.
सत्तावीसचं कोणालाही नाही समजणार आणि सव्वीसही शंभर टक्के कोणालाही आजही नाही समजत.
हो.
त्यामुळे न्यूट्रल कंडिशनचा एक अंदाज घेऊन आपण ह्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यात की त्याला मध्ये ताडून देऊ शकतो, परेशान करू शकतो.
बरोबर बरोबर सर. हो हो बरोबर आहे सर.
चारा पीक आता कसं मेमध्ये पाऊस चांगला झाल्यामुळे लवकर चारे आले, पुढच्या वर्षी चारा येण्याची शक्यता कमी आहे.
हो हो
आणि असं खूप वेळ झालं आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना, गावखेड्यातल्या शेतकऱ्यांना ऐन जुलैमध्ये जनावरांना वैरण विकत घ्यायची वेळ आली आणि ती महागडी पण झाली होती. त्यामुळे चारा पिकांवर थोडासा भर ठेवा असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर आहे बरोबर आहे सर.
त्यांना विश्वास आहे, त्यांनी हे गोष्टी कराव्यात.
बरोबर सर. तर सर शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हं. नक्कीच.